म्हणजे याच्यामध्ये जे अतिवृष्टीमधून जे काय आपल्या जालना जिल्ह्यामध्ये काही मंडळ वगळलेले आहेत. आता मंडळ वगळलेत कोणते, की ज्या ठिकाणी फळबागा जास्त आहेत, म्हणजे फळबागा जास्त आहेत याचा अर्थ काय की तिथं फळपीक विमा जास्त येणार आहे. आणि या कारणाला धरून मला तर असा डाऊट आहे की जिल्ह्यातले जे 5 आमदार आहेत ते 5 आमदार देखील विमा कंपनीसोबत कुठेतरी साटलोटा आहे आणि त्यांनी आतापर्यंत ब्रश सुद्धा काढलेला नाही की हे मंडळ का वगळलेलं, ते मंडळ का वगळलेले. कारण या ठिकाणी जे मंडळ वगळलेले ते या मंडळामधून भरणा कोटी रुपयाचा भरणा विमा कंपन्याने वसूल केलेला आहे आणि जे मंडळ बसवलेले आहेत अतिवृष्टीमध्ये ते ज्याच्यामध्ये अगदी नग्न प्रमाणे विम्याचा भरणा झालेला आहे. आता ही पीक पाहणीचा तर विषय जवळपास संपुष्टात येईल असं मला तरी वाटतंय.
तर शेवटचा प्रश्न असा आहे की लाखो हेक्टर क्षेत्र बाधित झाले अतिवृष्टीमुळे आणि अतिवृष्टीच्या यादीत जिल्हा नाहीये, त्याला वगळण्यात आलाय.
बरोबर,
अशा परिस्थितीत काय मागणी तुम्ही केलेली आहे की या उपोषणातून?
आपली मागणी आहे, 4 नंबरची मागणीच आहे की जालना जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाडा हा अतिवृष्टीग्रस्त जाहीर करावा. ठीक आहे, फडणवीस साहेब म्हणतात की ओला दुष्काळ ही आमच्या डिक्शनरीमध्ये संज्ञा नाही, परंतु अतिवृष्टीग्रस्त, अतिवृष्टी कशाला म्हणायचं की एका दिवसामध्ये 65 मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे अतिवृष्टी नाही. किमान 7 दिवसामध्ये 110 मिलीमीटर पाऊस जर सरासरी पडत असेल तर ती देखील अतिवृष्टी समजल्या जाते. आणि म्हणून तुम्ही दिनांक 12 सप्टेंबर पासून तर 19 सप्टेंबर नाही तर 20 सप्टेंबर पर्यंत जर प्रत्येक मंडळामध्ये मराठवाड्याच्या जर बघितलं, स्कायमेटचा डेटा घेतला, महारेनचा डेटा घेतला आणि सरासरी जर काढली तर प्रत्येक मंडळ मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमध्ये मोडल्या जातं. आणि जोपर्यंत हे अतिवृष्टीमध्ये मराठवाड्यातलं प्रत्येक मंडळ बसणार नाही, जालना जिल्ह्यातलं प्रत्येक मंडळ बसणार नाही, तोपर्यंत या आमदारांना कितीही गप्प बसायची भूमिका घेतली तरी आम्ही शेतकरी मात्र या सरकारच्या विरोधात आमचे हक्क जोपर्यंत मिळवत नाहीत, अतिवृष्टी घोषित होत नाही, GR निघत नाही सरसकट पंचनाम्याचा, NDRFच्या आणि SDRFच्या नियमामध्ये बदल होत नाही, आमच्या लेकरांची फीस माफ होत नाही, तोपर्यंत मात्र हे आमरण उपोषण या ठिकाणी ठाम राहणार आहे.